आज आपण दादरा ताल झांजेवर कसा वाजवायचा ते पाहणार आहोत. दादरा तालाचे बोल आहेत, 6 मात्रांचा बोल आहे. 1 2 3 4 5 6. धा धी ना धा ती ना धा धी ना धा ती ना. पहिल्या मात्रेला याच्यामध्ये सम आहे आणि चौथ्या मात्रेला काल आहे. फक्त तो झांजेर घेताना 1 1 2 1 1 1 2 1 1 1 2 1 1 1 2. जिथे मी एक आकडा म्हणतोय तिथे झांज खुली वाजवायची, म्हणजे अशी आवाज आला पाहिजे झांजेचा. आणि हा बंद, तो आपल्याला फक्त शेवटी बंद करायचा आहे. जिथे 2 आकडा म्हणेन तिथे 1 1 1 2 1 1 1 2 1 1 1 2 1 1 1 2 1 1 1 2. धा धी ना धा ती ना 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 धा धी ना धा ती ना, अशा पद्धतीने येईल. कीर्तनामध्ये जी दिंडी येते, दिंडी वृत्त दादरा तालामध्ये येतं. नित्य अंगणिती नंद घरी येत, नित्य अंगणिती नंद घरी येत, बालकृष्ण भेटीचाच मनी हेत, बालकृष्ण भेटीचाच मनी हेत, परिनट खटतो दर्शनान देत, परिनट खटतो दर्शनान देत, एक विप्रतिला विपाय कथित, एक विप्रतिला उपाय कथित. अशा पद्धतीने झांजेवरती ताल घ्यायचा आहे आपल्याला. समजा दादरा तालामध्ये दुसरं गाणं आहे, समजा ठुमक चलत रामचंद्र, ठुमक चलत रामचंद्र, बाजत पैंजनिया, ठुमक चलत रामचंद्र, ठुमक चलत रामचंद्र. इथे लक्षात असंच ठेवायचं आहे, दादरा तालाची सम जिथे आहे तिथे पहिला ठोका येईल खुला. 1 1 2 3 धा धा धी ना धा ती ना धा धी ना धा ती ना धा धी ना धा ती ना, अशा पद्धतीने याप्रमाणे सराव करा म्हणजे जमेल.